हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाओ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळचा म्हणजे सकाळची ही वेळ आहे, आजचा वार आहे रविवार आणि निवांत सगळं काही चाललेलं आहे. नाश्ता वगैरे झाला, देवपूजा झाली, सगळी कामं आटपली, फक्त एकच काम राहिलं होतं, ते म्हणजे बघा झाडून लोटून काढायचं. तर बघा नवीन झाडू आणलेला आहे आणि अशा पद्धतीनं बघा नवीन झाडू आणलं ना की झाडूचं पूजन करते. झाडूला हळदी कुंकू लावायचं, साखर ठेवायची, पाणी फिरवायचं, म्हणजे साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि असेल तर एखादं फूल व्हायचं हळदी कुंकू लावून. तर अशा साध्या पद्धतीनं पूजा करते. आज अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं. आता हे असं का करते तर ताईंनो बघा लहानपणापासून मला मी बघत आलेली आहे, माझी आजी आईसुद्धा असंच करायची. नवीन झाडू आणला की आपण पहिल्यांदा झाडूचे पूजन करतो. आता झाडू फक्त लक्ष्मी पूजना दिवशी पूजायचा असतो असं नाही ताईंनो. जर तुमच्या घरी तुम्ही नवीन झाडू आणत असाल तर तो वापरायला काढण्याआधी ना अशा पद्धतीचं पूजन आपल्याला केलं पाहिजे. तर कसं आहे बघा, आता मी माझ्या आजीचं आईचं बघत आलेले आहे, तर ते जे करतात ना तेच मी पुढं करते की नाही. आता तुम्ही पाहिलं असाल बघा, मी जेव्हा झाडूचं पूजन करत होते तेव्हा मी नमस्कार केला की लगेचच माझ्या बाळाने नमस्कार केला होता. म्हणजे आपण जे बघ म्हणजे करतोय ना तर तेच मुलं आपलं बघतात, मग आपली मुलं आपलं अनुकरण करतात. त्याच पद्धतीनं माझ्या आजीनं आईनं काय केलेलं आहे तेच मी नेहमी पुढं म्हणजे अनुकरण करते, करत आलेले आहे चांगल्या गोष्टींचं. तर आपण जर चांगल्या गोष्टी त्यांच्या पुढे केल्या ना तर लहान मुलंसुद्धा शिकतात. तर आता बघा झाडू म्हणजे लक्ष्मीच आहे ताईंनो. दोन प्रकार आहेत लक्ष्मीचे, एक लक्ष्मी आणि एक अलक्ष्मी. तर आता लक्ष्मी म्हणजे बघा झाडू, झाडू हे लक्ष्मीचं रूप आहे आणि अलक्ष्मी म्हणजे केरकचरा. तर या लक्ष्मीने आपण अलक्ष्मीला बाहेर काढतो. तर त्यामुळं बघा हे अशी पद्धत आहे. झाडू जोरात आपटायचा नाही, उभ्यानं फेकायचं नाही, पाय लागला तर नमस्कार करायचं. पहिल्यापासून मी हे मुलांना सांगत आलेली आहेत आणि हे म्हणजे एकंदरीत चांगले गुण आहेत, चांगले संस्कार आहेत आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे. जर चुकून आपण झाडून वगैरे झाल्यानंतर जोरात एका बाजूला झाडू आपटून फेकून देत असू किंवा आपला पाय लागत असेल तर असं करायचं नाही आहे, कारण एक प्रकारे लक्ष्मीचा केलेला अपमानच आहे हा. तर असं करायचं नाही आहे. चांगल्या गोष्टी, चांगली सवयी अंगीकारायला काय हरकत आहे. तर नक्कीच आपण त्या सगळ्या लक्षात ठेवल्या पाहिजे. तर असं बघा, इथे दुपारची वेळ झालेली आहे ताईंनो आणि मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. काय करायचं बरं खायला, खूप म्हणजे वेगवेगळं खावंसं वाटतं रोजच काही ना काहीतरी. रोज भाजी चपाती नको वाटते आणि आज आहे रविवार. मोठ्या पातेल्यामध्ये ना नूडल्स असे उकळत पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे पाण्यामध्ये, एक चमचा मीठ घातलेलं आहे आणि नूडल्स जे आहेत ना तर नूडल्स शिजत घातलेले आहेत. आता तुम्हाला सांगते, न्यूडल्सची जी वडी आहे तर असे गोल वडी येते, तर त्या अडीच वड्या मी उकळत घातलेल्या आहेत आणि त्या ज्या वड्या असतात ना तर त्या मी कट केलेल्या आहेत. जशी मा मॅगीची वडी मिळते ना तशी न्यूडल्सच्या वड्या मिळतात, तर त्या जरा मधून मी तोडलेल्या आहेत आणि मगच उकळत घातलेल्या आहेत. आता लहान लहान मुलं आहेत खायला, त्यामुळं असे लांब लांब नूडल्स जे आहेत ना ते त्यांना खाता येत नाही, तर त्यामुळं थोडंसं ना मधनं तोडायचे, म्हणजे मग ते त्याची लांबी जी आहे ना ती कमी होते आणि मग मुलांना खाता येतं. आता छान असे नूडल्स उकळलेले आहेत, तर आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर तुम्हाला फायनली सांगते मी आज काय करायचं आहे. आज आपल्याला करायचं आहे चिकन नूडल्स. पण आता मी आत्ताच करायला लगेच घेणार होते, पण बघा दुपारी काय आमचे आहो आले नाहीत, त्यामुळं मग मी नूडल्स करायचं कॅन्सल केलं. म्हटलं सगळ्यांनी घरात खायचं आणि जो करता माणूस आहे त्यालाच खायला नाही, तर मग म्हटलं चला थांबूया आपण. दुपारी चपाती लाटली आणि भाजी चपाती सगळ्यांनी खाल्ली. आता बघा चिकन नूडल्स करायला घेते. तर बघा चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन घेतलेलं आहे अगदी शंभर ग्रॅमच, आणि आलं लसूण पेस्ट एक चमचा घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि नंतर आपल्याला घालायचं आहे सोया सॉस. तुम्ही इथं बघू शकता एव्हरेस्टचं आलं लसूण पेस्टचं पॅकेट आहे माझ्याकडे. आणि आता सोया सॉस घातल्यानंतर मी घातलेला आहे कॉर्नफ्लॉवर दोन चमचे. आता हे चिकन आहे ना आपल्याला मस्तपैकी मॅरिनेट करत ठेवायचं आहे अर्धा तास. लगेचच चिकन शिजतं, मॅरिनेट करत ठेवलं ना अर्धा तास की लगेच चिकन शिजतं. आणि तुकडे पण मी तुम्हाला दाखवले किती बारीक कट करून घेतलेले आहेत. बारीक बारीक तुकडे कट केल्यामुळे ना लगेचच शिजतात. आता अर्धा किलो चिकन आणलं होतं, तर त्यातले जे बोनलेस होतं ते काढून घेतलं मी नूडल्समध्ये घालण्यासाठी. आणि आता हे राहिलेलं चिकन आहे ना तर त्याचं आपण करणार आहोत चिकन सिक्स्टी फाय. तर आलं लसूण पेस्ट एक चमचा घ्यायची आहे आपल्याला आणि आता हे आपल्याला मॅरिनेट करत ठेवायचं आहे आणि नंतर तळायचं आहे. तर एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा हे चिकनचं म्हणजे मॅरिनेशनसाठी हे पॅकेट वापरायचं आहे. सोफी चिकनचं आहे, सोफी चिकन सिक्स्टी फाय. आता तुमच्याकडे जे मिळत असेल ना ते तुम्ही वापरलं तरीही चालेल, पण सगळं जे मिश्रण आहे ना मिठापासून सगळं या पॅकेटमध्ये असतं, तर त्यामुळे एक्स्ट्रा काहीच लावायची गरज नसते. कलरसुद्धा, फूड कलरसुद्धा या मसाल्यामध्ये ॲड असतो, कॉर्नफ्लॉवरसुद्धा असतं, चिकन मसालासुद्धा असतो, सगळं असतं. फक्त ना आपल्याला आलं लसूण पेस्ट आणि तुम्हाला जर तिखट वाढवायचं असेल तर तुम्ही तिखट वाढवू शकता, लाल तिखट घालू शकता, पण मीठ घालायची अजिबात गरज नाही आहे बरं का. आणि असं पद्धतीनं बघा कढीपत्ता क्रश करून घालायचा आहे. तर ज्या पद्धतीनं तिथं लिहिलेलं आहे त्या पॅकेटच्या पाठीमागे त्याच पद्धतीनं तेच सगळ्या सूचना फॉलो करून मी ते हे मॅरिनेट करत ठेवलं आहे. तर सोफी चिकन सिक्स्टी फाय असं या पॅकेटचं नाव आहे. आता हे अर्धा तास तरी मी मॅरिनेट करायला ठेवलेले आहे. बघा चिकन नूडल्स आपले मस्तपैकी शिजून मोकळे मोकळे झालेले आहेत. आणि आता बघा मी लगेचच चिकन तळायला घेणार आहे. चिकन तळायला घेणार आहे तर एका बाजूला चिकन तळणार आहे आणि एका बाजूला नूडल्स मी फ्राय करणार आहे. तर बघा आता बा दुसऱ्या बाजूला मी कढईसुद्धा ठेवते. तर ही कढई मी या साईडला ठेवणार आहे आणि नूडल्स मी ह्या बाजूला परतणार आहे, डाव्या बाजूला. तर नूडल्स परत परतण्यासाठी, नूडल्सला फोडणी देण्यासाठी आपला जो गॅस आहे ना तो नेहमी हाय फ्लेमवर ठेवावा लागतो. संपूर्ण जे बघा मॅरिनेट होईपर्यंत मी बाकीचं जे काही काम आहे, भांडे वगैरे थोडे राहिले होते ते घासून घेतले आणि भाज्या वगैरे कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचं घमायला घेतलेलं आहे मी तर फोडणी देण्यासाठी, कारण माझ्याकडे दुसरं भांडं नाही आहे आणि जाड जाडबुडाचं भांडं न्यूडल्ससाठी म्हणजे चालत नाही. आता बघा अशा पद्धतीनं मी त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि पातळ घ्यायचं भांडं कधीही नूडल्स करताना आणि हाय फ्लेमवरच आपल्याला नूडल्स परतायचे असतात, फोडणी द्यायची असते त्या सगळ्या भाज्यांना. आता मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे, आता मॅरिनेट करताना काय काय घातलं तुम्हाला मी अगदी सविस्तर सांगितलं. अर्धा चमचा मी काळी मिरी पावडर घातली होती, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं होतं, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलं होतं आणि एक चमचा लाल मिरची घातली होती पावडर आणि मिक्स करून मॅरिनेट करत ठेवली होती तेलामध्ये. आता हे सगळं चिकन आपण परतून घेऊया. तुम्ही नक्की करून बघा घरच्या घरी अगदी सोपी न्यूडल्सची ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. यामध्ये अजिनोमोटो नाही आहे किंवा काय नाही आहे, कारण आपण बाहेरचे नूडल्स खातो त्यामध्ये अजिनोमोटो असतो आणि अजिनोमोटो म्हणजे या पदार्थामुळे ना केस भरपूर गळतात. तर त्यामुळे ना तुम्ही अशा पद्धतीनं नूडल्स नक्की घरी करून बघा, बाहेर खाण्याची गरज नाही. तर आता बघा हे चिकन जे आहे ना चिकन सिक्स्टी फाय ते सुद्धा छान मॅरिनेट होऊन मुरलेलं आहे आणि आपलं तेल इकडं तापलेलं आहे, तर आपण चिकन यामध्ये सोडून घेऊया. तर चिकन तळायचं आहे आपल्याला एकदम बारीक गॅसवर, म्हणजे ते शिजलं जाईल, कारण हे पीस जे आहेत ना चिकन सिक्स्टी फायचे थोडे मोठे आहेत. तर आता बघा मस्तपैकी ना तेल तापलं त्यामुळे ते लगेचच चिकन सुटलेलं आहे आणि छान मस्त क्रिस्पी झालेलं आहे. तर हाय फ्लेमवरच हे चिकनसुद्धा तळायचं आहे आपल्याला. इकडे बघा पीस सोडल्यानंतर उलटे पलटी केल्यानंतर लगेचच फ्राय झालेले आहे आणि इकडचे सुद्धा चिकन बघा शिजलेलं आहे, जे न्यूडल्समध्ये टाकायचं आहे.
तर आता हे न्यूडल्समधलं चिकन जे आहे ना ते आपण मॅरिनेट केलेल्या बाउलमध्येच काढून घेऊया आणि मग त्यानंतर आपल्याला ना भाज्यांना फोडणी द्यायची आहे. तर इथं बघा आता मी काय केलेलं आहे, भाज्या कुठल्या कुठल्या घेतलेल्या आहेत तर कोबी घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही गाजरसुद्धा टाकू शकता यामध्ये. कांद्याची पात मला मिळाली नाही म्हणूनच आहे त्या वस्तूंमध्येच मी कुठलाही पदार्थ करण्याचा प्रयत्न करते आणि तो टेस्टी होतोसुद्धा. तर इकडे बघा अजून तेल वाढवून घेतलेलं आहे या गमेल्यामध्ये आणि त्यामध्ये ना आपण फोडणी घालणार आहोत. पण त्याआधी काय करते, हे जे चिकनचे पीस आहेत तर ते छान असे तळलेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत ना, तर ते सर्वात आधी मी काढून घेते आणि स्टार्टर म्हणून सगळ्यांना खायला देते. तोपर्यंत आपले नूडल्स इकडे शिजवून होणार आहेत. तर मस्तपैकी सगळं तेल निथळून काढून घ्यायचं आहे आणि पेपरचा तुकडा हंतरायचा, ताटावर घ्या. माझ्याकडे लाकडी असं ताट आहे त्याच्यावर मी घेतलेला आहे आणि म्हणजे व्हेंटिलेशन भरपूर मिळतं, असं टोपल्यासारखंच ताट आहे, त्याच्यावरच मी तळणीचे पदार्थ काढते. तर आता हा दुसरा घाणा इकडे मी तळायला घातलेला आहे आणि इकडे लगेचच मी न्यूडल्सला फोडणी घालून घेणार आहे. बारीक चिरलेला जो लसूण आहे बारीक कट केलेला तो घातलेला आहे आणि कांदा घातलेला आहे. तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं की मला कांद्याची पातच मिळाली नाही आणि अचानक ठरलं आमचं चिकन नूडल्स करायचं, तर त्यामुळे मी इथं कांदा कट केलेला आहे, पातळ उभा कांदा कट केलेला आहे, तर तो सुद्धा फ्राय करून घेतलेला आहे. तेल तापू द्यायचं, त्यामध्ये लसणाचे बारीक तुकडे घालायचे, मग कांदा घालायचा, मग ढबळी मिरची घालायची, सिमला मिरची बारीक कट करून, आणि मग त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे कोबी. ह्या सगळ्या भाज्या आपल्याला ना मस्तपैकी फ्राय करून मस्त तेलामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत आणि त्या पटकन शिजतात, अगदी पातळ कट केलेल्या असतात ना त्यामुळे पटकन शिजतात. आणि मग त्यामध्ये ना मस्त मिक्स करून मीठ टाकायचं असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता, मिठाने पटकन भाज्या शिजतात आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. छान भाज्या परतून घ्यायच्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ना भाज्या कमी जास्त करू शकता. तुम्हाला गाजर आवडत असेल तरी तुम्ही गाजर घाला, नसेल आवडत कोबी कमी प्रमाणात आवडत असेल तर कमी प्रमाणात तुम्ही कोबी घाला. कांद्याची पात जर आवडत असेल तर नक्की कांद्याची पात आवर्जून तुम्ही घाला, कारण कांद्याच्या पातीशिवाय तर चायनीज होतच नाही आहे, त्यामुळं कांद्याची पात आवर्जून घाला, मला मिळाली नाही. आणि आता मी इकडे जा भाज्यांवर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि इकडे दुसरा घाणा जो आहे ना आपला चिकन सिक्स्टी फायचा तो सुद्धा तळून झालेला आहे. तर हा सुद्धा आता मी बाहेर खायला देणार आहे सगळ्यांना. तर सर सुरुवातसुद्धा झालेली आहे खाण्यासाठी. तर बघा आता आत्ता वाजलेले आहेत बघा संध्याकाळचे साडेसात, पावणे आठचं हे टायमिंग आहे आणि जेवायचंच टायमिंग झालेलं आहे. तर प्रत्येकाने जर थोडे थोडे नूडल्स खाल्ले ना तर मग पोटच भरतं, म्हणजे वेगळं असं काही करण्याची गरजच लागत नाही. नूडल्स भरपूर असतात, पचायलासुद्धा हलके, थोडं थोडं खाल्लं तरी.
तर मग गाड्यावर जाण्यापेक्षा तसं घरी केलेलं कधीही चांगलं. भाज्या बघा शिजलेल्या आहेत आणि तिसरा जो घाणा आहे ना तो सुद्धा मी इकडे तळायला घातलेला आहे. आणि अंडे दोन अंडी घेतले, त्यामध्ये ना थोडंसं ना मिरी पावडर घातलेली आहे. मिरी पावडर घालून मी हे भाज्यांमध्ये टाकलेलं आहे अंडं. आता खरं तर काय करायचं बघा ताईंनो, भाज्या काढून घ्यायच्या आणि मग अंडं भाजायचं. आणि पण मग म्हटलं परत परत डबल व्याप करत बसण्यापेक्षा भाज्या एका बाजूला सरकवल्या थोड्याशा आणि मग त्यामध्ये अंडं घातलं. आता अंडं तर शिजणारच आहे ना, मग एका बाजूला भाज्या सरकवलेल्या आहेत आणि मग वरून बघा चिली सॉस घातलेला आहे, एक दीड चमचा घालायचा, सोया सॉस एक दीड चमचा घाला आणि टोमॅटो सॉस दोन अडीच चमचे घाला आणि हे सगळे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. मिर पावडर घालायची आहे वरनं, मीठ घालायचं आहे भाज्यांमध्ये आणि हे सगळे मसाले सॉस घातले की नाही मस्तपैकी आपल्याला भाज्या ह्या अंड्यामध्ये मस्त परतवून घ्यायच्या आहेत. <laughs> तर हे घरगुती नूडल्स आहेत ताईंनो, नक्की करून बघा, खूप टेस्टी झालं होतं, खरंच छान झालं होतं. आणि व्हेज नूडल्ससुद्धा मी केलेले आहे ना, तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सुटसुटीत झाले झालेले जे नूडल्स आहे ना ते आपण या भाज्यांमध्ये घालून घ्यायचे आहेत, अंड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. अंड्याचे जरा मोठे मोठे तुकडे करायचे, खाताना मस्त लागतं ते. आणि त्यामध्ये चिकनसुद्धा घातलं लगेचच आणि परतून घेतलं, नूडल्स घातले आणि मग कलर घातलेला आहे, फूड कलर घातला. आणि ना आता हाय फ्लेमवर आपल्याला ना हे नूडल्स वर खाली करायचे आहे, म्हणजे संपूर्ण मसाले, चिकनचे तुकडे, भाज्या ज्या काही आहे त्या सगळ्या एकजीव करून घ्यायच्या आहेत. पट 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 हे सगळं मिश्रण आपल्याला परतायचं आहे. तर नूडल्स जे आहेत ना ते हाय फ्लेमवरच खूप म्हणजे टेस्टी लागतात आणि हाय फ्लेमवरच परतावे लागतात. जर तुम्हाला मॅनेज होत नसेल तर मोठं कढई घ्या आणि कोणाला तरी धरायला सांगा, तुम्ही मात्र पट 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 हलवा. तर असं हे मॅनेज करावं लागतं. हाय फ्लेमवरच मी गॅस ठेवलेला आहे आणि संपूर्ण जे नूडल्स आहे ना तर ते हलवून घेतलेले आहेत. आता बघा ताईंनो, तुम्ही म्हणाल लाल काय, तर थोडंसं फूड कलर टाकला, कारण शेजवान नूडल्स जर असतील तर त्याला थोडासा काळसर असा कलर येतो आणि मग आम म्हणजे माझी तरी मुलं खात नाहीत ते शेजवान नूडल्स, त्यामुळे मी थोडासा ना फूड कलर ॲड केला जेणेकरून ते रेड कलरचं दिसेल. त्या चव चवीचा आणि कलरचा काही संबंध नाही, कारण कलरला काही कुठली चवच नसते ताईंनो. तर त्यामुळे फक्त ते दिसण्यासाठी की बाबा हां छान आहे, टेस्टी आहे दिसण्यासाठी म्हणून मी कलर ॲड केलेला आहे आणि लगेचच आता थोडंसं टेस्ट करायला दिलेलं आहे. तर बघा बाहेर तुम्हाला मी पसारा दाखवते कट्ट्यावरचा, तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करता करता एवढा पसारा झालेला आहे. म्हणजे घेईल ती वस्तू आपण कट्ट्यावरच ठेवतो आणि जेव्हा आपल्याला असे गडबडीची रेसिपी करायची असते ना, काही वस्तू जागच्या जागी जात नाहीत, तर सॉसचे पॅकेट वगैरे मिठाचं सगळं तुम्हाला कट्ट्यावरच दिसत असेल. तर इथे बघा आता मी आम्ही लगेच खायलासुद्धा बसलेलो आहोत आणि सगळ्यांनी घेतलेला आहे. नूडल्सचा कलर ताटात वाढल्यानंतर तुम्ही लगेच बघितलाच असेल, खरंच खूप मस्त झाली होती आजची रेसिपी. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ताईंनो मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा.
Bye bye. तर मस्त असे टेस्टी नूडल्स आता आम्ही सगळे एन्जॉय करतो. Bye bye.